बीडमध्ये काय चाललंय? चालत्या बसमधून विद्यार्थ्याचं अपहरण, काठीनं आणि दगडानं विद्यार्थ्याला अमानुष मारहाण, आरोपींना राजकीय अभय असल्यानं मुजोरी, भाजपच्या नेत्यांशी आरोपींचे लागेबांधे. बीडमध्ये वाढती गुन्हेगारी पाहता कायद्याचा धाक राहिला नाही असंच म्हणण्याची वेळ आली आहे. गेल्या वर्षी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या प्रकरणातल्या हिंसेनं राज्यासह देशही हादरून गेला. आरोपींना अटक होऊन कारवाई सुरू आहे, पण तरी कायद्याची भीती मात्र अजूनही बीडपासून दूरच आहे. बीडमध्ये पुन्हा एकदा अपहरण आणि मारहाणीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एस टी बसमध्ये थुंकण्याच्या कारणावरून एका विद्यार्थ्याला जबर मारहाण करण्यात आली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर. बीडच्या अंबाजोगाई शहरात एका विद्यार्थ्याला एस टी बसमध्येच मारहाण करण्यात आली. संदेश सावंत असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. हा विद्यार्थी एस टी बसनं प्रवास करत होता. बीडवरून अंबाजोगाईला जाणाऱ्या बसमध्ये थुंकल्याच्या कारणावरून त्याचा एका महिलेशी वाद झाला. यानंतर ही बस अंबाजोगाई शहरात पोहोचली. त्यावेळी तिथं चार जण बसमध्ये घुसले आणि या विद्यार्थ्यासह त्याच्या मित्राला मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी वाहक आणि चालकानं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण या दोघांना बाजूला सारत या चौघांनी विद्यार्थ्यासह त्याच्या मित्राला खाली उतरवत जबर मारहाण केली. यशवंत चौकात या चौघांनी या दोघांना काठी आणि दगडानं जबर मारहाण केली. या मारहाणीत संदेश सावंतसह त्याचा मित्र गंभीर जखमी झालाय. त्यांच्यावर एस आर टी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान त्याचा मित्र राहुल केंद्रे याने याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या चौघांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यात ऋषी शिंदे, लखन जगदाळे, निकेश जगदाळे, बालाजी जगदाळे या चौघांविरोधात कलम एकशे नऊ, एकशे चार एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि कलम तीन दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अ, सदरील विद्यार्थी हा त्याच्या मित्रासोबत बीडवरून येत असताना अ, तो ज्यावेळेस अ, यशवंतराव चौक येथे उतरला त्यावेळेस चार अ, चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यास बसमधून खाली खेचून अ, काठी आणि दगडांनी मारहाण केली होती. तसेच त्याला मोटरसायकलवर आणि त्यानंतर फोर व्हीलर गाडीमध्ये घेऊन जाऊन त्याचे अपहरण केले होते. सदरील घटनेनंतर अ, तात्काळ आम्ही त्या ठिकाणचे C C T V footage तसेच अ, घटनास्थळी हजर असणारे अ, काही गोपनीय इसम यांच्याकडून तात्काळ माहिती घेऊन अ, सदरील अ, जे आरोपी होते अनोळखी चार आरोपी त्यांची नावं निष्पन्न करून अ, त्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक केलेली आहे आणि तसेच अ, जखमींना अ, जो जखमी होता संदेश सावंत यास उपचारकामी एस आर टी आर रुग्णालयात भरती केलेलं आहे.
अ, जो एक आरोपी राहिलेला आहे त्या संदर्भामध्ये काय माहिती आहे?
सदरील एक आरोपी हा फरार असून त्याबाबत सपोनी ज्ञानेश्वर यांचे एक पथक तयार केलेलं आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्यात येईल. तीन आरोपी अटक केलेला असून त्यांचा पोलीस चार दिवसाचा पोलीस कोठडी रिमांड होता, तो संपलेला असून आता ते न्यायालयीन कोठडीत आहे.
दरम्यान उपचार घेतल्यानंतर संदेश सावंत यांना आपल्याला अंबाजोगाई शहरात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जबर मारहाण केल्याचं तक्रारीत म्हटलंय. तर अंबाजोगाई शहर पोलिसांनी या प्रकरणातील तिघांना अटक केली आहे. ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत, तर एक आरोपी अजूनही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
तर यामध्ये अ, जे आरोपी आहेत त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्या अ, जो पीडित आहे त्याला मारहाण केल्याची देखील माहिती मिळते. काय नेमकं याच्यामध्ये कसं?
ज्या ज्या ठिकाणी त्याला घेऊन गेलेले आहेत किंवा मारहाण केलेली आहे त्या त्या ठिकाणी सगळे घटनास्थळाचे पंचनामे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणचे जे फुटेज आहे ते फुटेज काढून गुन्ह्याच्या पुराव्याखाली जप्त करण्यात आलेले आहे आणि उर्वरितसुद्धा तपासात उर्वरित पुरावेसुद्धा जप्त होतील.
पण क्षुल्लक कारणावरून विद्यार्थ्याला अपहरण करून अमानुष मारहाण करण्याच्या घटनेची बीडमध्ये चर्चा सुरू आहे. याचं कारण या प्रकरणातही आरोपींचे भाजपशी लागेबांधे असल्याचं समोर आलंय. मारहाणीची ही घटना अंबाजोगाई शहरात घडली आहे. मारहाण करणारे आरोपी हे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि केज विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा यांचे निकटवर्तीय आहेत. या चार आरोपींविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातल्या तीन आरोपींना पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं अटक केली आहे, तर अन्य एक जण फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? बीडच्या गुन्हेगारीबाबत तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.